आपली ही कढीपत्त्याची चटणी तयार झालेली आहे. ही अतिशय पौष्टिक असते. ज्या लोकांना शुगर आहे त्यांनी नियमित ही जर चटणी ताटामध्ये घेऊन खाल्ली तर त्याचे खूप चांगले उपयोग शुगर नियंत्रित करण्यासाठी होतात आपल्या शरीरातील. आपले केस अकाली पांढरे होत असतील तर ही चटणी दररोज खावा. केस गळत असतील तरीही दररोज खावा. यांनी ह्याच्यात भरपूर कॅल्शियम असल्यामुळे ही चटणी आरोग्यासाठी अतिशय हितकारी आहे. त्यासाठी तुम्ही ही चटणी नियमित भातामध्ये तूप घालून ही चटणी मिक्स करून खावा अथवा चपाती तूप चटणी खावा. ही चटणी कशीही खाल्ली ना तरी ही स्वादिष्टच लागते. चला तर मग तुम्ही ही रेसिपी ह्या थंडीत नक्कीच करून पहा, कारण उडदाची डाळ असल्यामुळे शरीरात थोडीशी उष्णता तयार करण्यासाठी ही चटणी कामास येईल. तर एअरटाईट कंटेनरमध्ये ही चटणी अगदी आठवड्याभरासाठी, दोन आठवड्याभरासाठी तुम्ही साठवून खाऊ शकता.